नमस्कार. बासफोलिअर zero forty thirty seven S P नाव ऐकलं असेलच, बरोबर? पण हे खत नेमकं काय करतं? म्हणजे पिकांची उत्पादन क्षमता वाढवतं हे तर खरं, पण ते कसं? चला तर मग आजच्या या भागात आपण हेच अगदी सोप्या शब्दात समजून घेऊया. अनेकदा असं होतं की पिकांची वाढ एकदम थांबते किंवा म्हणावी तशी होतच नाही. ही समस्या खूपच कॉमन आहे, नाही का? तर आज आपण याच समस्येवर एका जबरदस्त उपायाबद्दल बोलणार आहोत. चला, सगळ्यात आधी तर हे उत्पादन नक्की आहे तरी काय, कुठून आलंय याची ओळख करून घेऊया. तर बासफोलिअर झिरो चाळीस सदतीस एस पी हे एक हाय क्वालिटी पी के म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशियम असलेलं मिश्र खत आहे. आणि हे कोणी बनवलंय? तर जर्मनीची प्रसिद्ध कंपनी कॉम्पो एक्सपर्ट यांनी आणि आपल्यापर्यंत ते पोहोचवते धनश्री कंपनी. आता याची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची खासियत काय माहिती आहे? हे शंभर टक्के पाण्यात विरघळतं, अगदी पूर्णपणे. आणि याचा फायदा काय? तर सरळ आहे, हे ड्रिपमधनंही देता येतं आणि फवारणीसाठीही वापरता येतं. त्यामुळे होतं काय की पिकांना जी अन्नद्रव्य आहेत ती एकदम पटकन मिळतात. बरं, मग हे खत वापरल्यावर पिकांना नक्की काय काय फायदे होतात? चला तेच बघूया आता. हे खत आहे ना, ते पिकाच्या पूर्ण लाईफ सायकलमध्ये खूप महत्वाची भूमिका बजावतं. म्हणजे अगदी सुरुवातीला मुळांची वाढ सुधारण्यापासून ते पुढे जाऊन चांगली फुलधारणा आणि फळधारणा होण्यापर्यंत प्रत्येक स्टेजवर याचा फायदा दिसतो. आणि साहजिकच यामुळे एकूण उत्पादनात वाढ होते. आणि हे सगळे फायदे का मिळतात याचं कारण अगदी सोपं आहे. पिकांना दोन गोष्टींची खूप गरज असते, फॉस्फरस म्हणजे स्फुरद आणि पोटॅशियम म्हणजे पालाश. हे खत त्यांची जी काही कमतरता असेल ती अगदी व्यवस्थित भरून काढतं. ठीक आहे, फायदे तर कळले, पण बेस्ट रिझल्टसाठी याचा वापर कसा करायचा हे पण महत्वाचं आहे, बरोबर? चला तर याची अचूक पद्धत काय आहे ते बघू. हे खत वापरण्याचे प्रामुख्याने दोन मार्ग आहेत. एक म्हणजे ठिबक सिंचनातून देणं, ज्याला आपण फर्टिगेशन म्हणतो, आणि दुसरा मार्ग म्हणजे थेट पानांवर फवारणी करणं. आणि हो, दोन्हीसाठी याचं प्रमाण वेगवेगळं आहे हे लक्षात ठेवा. जर ठिबक सिंचनामधून द्यायचं असेल तर प्रति एकर अडीच किलो. हो, फक्त अडीच किलो. या पद्धतीचा फायदा हा की अन्नद्रव्ये थेट मुळांपर्यंत पोहोचतात. अगदी परफेक्ट. आणि जर फवारणी करणार असाल तर प्रमाण आहे प्रति लिटर पाण्यामध्ये अडीच ग्रॅम, म्हणजे टू पॉईंट फाईव्ह ग्रॅम. पानांवर फवारणी केल्यावर काय होतं की अन्नद्रव्य खूप फास्ट शोषली जातात आणि पिकांना एक प्रकारचा इन्स्टंट एनर्जी बूस्ट मिळतो. आता मनात प्रश्न येऊ शकतो की बाजारात तर खूप खतं आहेत, मग ह्याच्यात असं वेगळं काय आहे? चला, ह्याची काही खास वैशिष्ट्ये पाहूया जी याला इतरांपेक्षा वेगळं ठरवतात. पहिलं म्हणजे आपण आधी बोललो तसं याची हाय सॉल्युबिलिटी म्हणजे उच्च विद्राव्यता. खत पाण्यात पूर्णपणे विरघळतं, त्यामुळे पिकांना ते मिळायला काहीच अडचणी येत नाही. एकदम एफिशियंटली काम होतं.
दुसरं एक महत्त्वाचं टेक्निकल वैशिष्ट्य आहे याचा कमी पीएच. आता सोप्या भाषेत सांगायचं तर पीएच कमी असल्यामुळे काय होतं? जमिनीमध्ये अडकून पडलेली इतर पोषक तत्व आहेत ना, ती जणू काय अनलॉक होतात आणि मग पिकांना ती सहजपणे घेता येतात. याचा परिणाम थेट पिकांच्या आरोग्यावर होतो. आणि ऐका, हे फक्त एक साधं पिके खत नाहीये. ह्याच्यामध्ये अतिरिक्त मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आहेत आणि ही सूक्ष्म अन्नद्रव्य पिकांच्या चौफेर वाढीसाठी खूप गरजेची असतात. त्यामुळे हे उत्पादन अजूनच प्रभावी ठरतं. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे जमिनीचा प्रकार कोणताही असो किंवा पाण्याची क्वालिटी थोडी कमी जास्त असली तरी हे खत वेगवेगळ्या परिस्थितीत तितकंच इफेक्टिव्ह काम करतं आणि हीच गोष्ट याला एक खरंच विश्वासार्ह पर्याय बनवते. तर मग या सगळ्या माहितीवरून आपण काय म्हणू शकतो? हे खत एक विश्वासार्ह निवड का आहे हे आता तुम्हाला कळलंच असेल. चला, एकदा पटकन सारांश बघूया. थोडक्यात काय, तर पिकांची बॅलन्स्ड वाढ करायची असेल तर हा एक भरोशाचा पर्याय आहे. जर ध्येय पिकांची निरोगी आणि संतुलित वाढ हे असेल तर बासफोलिअर झिरो चाळीस सदोतीस एस पी नक्कीच एक प्रभावी उपाय ठरू शकतो. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, संतुलित वाढ झाली की सुधारित उत्पादन हे आलंच.